नमस्कार. जत शहरातील नळ पाणी पुरवठा योजनेला मंजुरी मिळून त्याचं कामाची सुरुवात करायची आहे. या कामाच्या सुरुवातीचा, या योजनेचा उद्घाटन समारंभ पालकमंत्री माननीय श्री चंद्रकांतदादा पाटील साहेब व आमदार Gopichand padalkar साहेब यांच्या उपस्थितीमध्ये दिनांक 28 जुलै रोजी संध्याकाळी 6 वाजता आपल्या वेशीमध्ये मारुती मंदिराच्या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. हा महिलांच्या बाबतीत जत शहरामध्ये अत्यंत महत्त्वाचा हा कार्यक्रम असल्याकारणानं मी भारतीय जनता पार्टी, अण्णा भिसे या सर्वांच्या वतीनं असं आवाहन करतो की जास्तीत जास्त महिलांनी या कार्यक्रमाला यावं. जत शहरामध्ये जे पाण्या वाचून जे हाल होत होते ते पाण्याचे वाचून जे हाल ते पूर्ण बंद होणार आहे आणि जत शहराला 79 कोटीचा ही अत्यंत महत्त्वाकांक्षी योजना आमच्या भारतीय जनता पार्टी आणि महायुतीने मंजूर केलेली आहे. विशेषतः माननीय Gopichand padalkar साहेबांच्या अथक प्रयत्नातून ते विधान परिषदेचे आमदार असतानाच त्यांनी दिलेला शब्द हा खरा करून दाखवलेला आहे. त्यासाठी अत्यंत मोठा हा मेळावा आणि त्याचा उद्घाटनाचा कार्यक्रम होत आहे. त्यामुळे जत शहरातील सर्व नागरिकांना मनापासून मी विनंती करतोय की त्यांनी मोठ्या संख्येनं या कार्यक्रमाला उपस्थित राहावं आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. धन्यवाद.